पुलिस में जा सकती है। हमें बहुत रोका गया मुस्लिम में होने की वजह से, लेकिन माँ बाप की परमिशन के वजह से वो पुलिस खाते में, सोलापुर पुलिस। और पहले ही भर्ती में मेरी बेटी पुलिस हुई है और नांदेड़ में पुलिस बेटा है पहला ही। तो मुझे ऐसा लगता है कि बेटा और बेटी में भी कोई फ़र्क नहीं करना चाहिए। और मानव धर्म में पुलिस, पत्रकार, सभी नौकरी जैसे कि आज अपना सम्मान रखा हुआ है। और इनके जो ये भरत मिलाप का प्रोग्राम है बहुत ही खूबसूरत है, बहुत ही आनंददायक है। और मुझे ऐसा लगता है कि सेवानिवृत्ति के बाद भी हमें एसपी सर से मैं रिक्वेस्ट करती हूँ, अगर सेवानिवृत्ति के बाद भी हमारे हस्बैंड किसी काम में आपके आ सकते हैं तो उनको परमिशन देना चाहिए। और मुझे ऐसा लगता है कि नारियों को भी हाउसवाइफ हो या कोई सर्विस हो या ना हो, लेकिन सबसे बड़ी बात है कि अपन भारत माँ की बेटियाँ हैं, ये भी हमारे लिए किसी गर्व से कम नहीं है। और अंत में सब भाइयों का मैं जिसने ये प्रोग्राम रखा है उनका धन्यवाद कहती हूँ। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बढ़िया प्रोग्राम रहा और बहुत बहुत धन्यवाद। और लास्ट में एक शेर कहना चाहती हूँ, मानवता के रूप में पुलिस भगवान है, मानवता के रूप में पुलिस भगवान है। मैं पुलिस पत्नी हूँ, इसका मुझे अभिमान है। और एक शेर कहना चाहती हूँ, जैसे कि अपन ओके, धन्यवाद।
खरं.
पर एक सच्ची और निर्भय पत्रकारिता का जज्बा दिल में रखकर एक सच्ची रिपोर्ट ये हमारे समक्ष प्रस्तुत करते हैं। अंतर्राष्ट्रीय और राष्ट्रीय स्तरों पर कई संगठनाएं हैं जो पत्रकारों को संरक्षण देने हेतु कार्यरत है। हर प्रोफेशन को उनके वर्क प्लेस में सिक्योरिटी प्रदान करना हमारे समाज का कर्तव्य है। अब बात जहां कर्तव्यों की आती है, वैसे ही सिद्धांतों की भी आती है। किसी भी पत्रकार ने येलो येलो जर्नलिज्म का उपयोग ना करते हुए एक credible, transparent and non biased journalism करना चाहिए। प्रेस हमारे लोकतंत्र का चौथा आधार स्तंभ है और सनसनी खबर की जगह आंकड़ों और तथ्यों का विश्लेषण से पूर्ण खबर का होना ज़रूरी है। मैं एक और बात कहना चाहूँगी कि आप सभी ने मिलकर एक सोशल इंश्योरेंस करना चाहिए, जिसके कारण अगर कभी आपके कुछ साथियों को कुछ हो जाए तो आप आर्थिक तरीके से उनको मदद कर सके।
इसलिए जैसे respected doctor B R Ambedkar ji ने कहा है, एजुकेट, यूनाइट एंड एजिटेट। और मैं इतनी अच्छी सपना लेकर और इतने सुंदर कार्यक्रम करने के लिए पत्रकार समिति का अभिनंदन करना चाहती हूँ। जय हिंद, जय भारत, जय संविधान। धन्यवाद.
पत्रकारांचा सन्मान व तसेच कार्यालय उद्घाटन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय अविनाशी कुमार साहेब, माननीय डी एस पी गोसाई साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत पद्मवार साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले निवृत्तीदादा कांबळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले पोलीस स्टेशनचे पी आय मुंडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले पूजा मॅडम, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष श्वेता मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले चपलार मॅडम, उनगुरतार मॅडम व सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय सर्व पत्रकार, नांदेड जिल्ह्याचे उपाध्यक्ष आमचे शरीफ मामू, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे महिला आणि भगिनीनो आणि स्वच्छता जागर सर्व कमिटी, आज देगलूर शहरात या ठिकाणी पहिल्यांदाच पत्रकार व पोलीस या ठिकाणी एकत्र या ठिकाणी सन्मान होत आहे. दरवर्षी पत्रकारांचं देगलूर नगर परिषदेकडून सर्व पत्रकार दिनादिवशी आम्ही सर्व पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत सुरुवात केलेलं आहे. आज सर्व पोलीस ज्या वेळेस कोरोना होता त्यांनी जीवाचं पर्वा न करता सर्व पोलीस यंत्रणा या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यावेळेस पूर्ण पत्रकारसुद्धा दिवस रात्र या ठिकाणी सर्वांचा प्रश्न मांडण्याचं काम घाबरू नये यासाठी त्यांनी पत्रकारितासाठी काम केलेलं आहे. हा पत्रकार लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि सर्वांना या ठिकाणी जिजाऊ ब्रिगेडचा कार्यक्रम असल्यामुळं आज सगळ्यांना तिकडे जायचं आहे, तरी या ठिकाणी आमच्या सर्वांचं स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आभारी आहे, ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सन्माननीय अविनाश कुमार सर, पोलीस अधीक्षक नांदेड, व्यासपीठावर उपस्थित D Y S P sir, P I साहेब, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष श्वेताताई, माजी नगराध्यक्ष मोगलाजीराव शिरशिटवार साहेब, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, कैलासभाऊ येचगे, निवृत्तदादा कांबळे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार बंधू, पोलीस खात्यातील सर्व सर्व आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज समाजातील दोन घटक अतिशय महत्त्वाचे आहेत. त्या दोन्ही घटकाचा एकत्र सन्मान करण्याचा मान आपल्या देगलूर शहरामध्ये मिळालेला आहे. त्याबद्दल मी असलम भाई यांचं मनापासून स्वागत करतो. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जरी म्हटला गेला तरी पोलीस खात्याचे कार्य आपल्याला कुठेही मागे नेता येणार नाही. आपण जेव्हा twenty by twenty four by seven म्हणतो तेव्हा आपल्याला ॲम्ब्युलन्स आणि मेडिकल आठवते, परंतु ज्या ॲम्ब्युलन्स बोलण्यासाठी आपण एकशे एक नंबर दाबतो ते पोलीस खातं आपल्या सर्वांनी आठवण ठेवलं पाहिजे. ज्या पोलीस खात्यामुळं आपण देशांतर्गत सुरक्षित आहोत, देशाचे रक्षण करण्यासाठी सैन्य आहे, परंतु देशाच्या अंतर्गत सुरक्षा ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यासाठी नांदेड जिल्ह्यातील देगलूर हे आपलं शहर एक सामाजिक सलोख्याचं शहर आहे. जिल्ह्यातले सगळ्यात चांगलं शहर म्हणून आपल्या शहराकडे पाहिलं जातं. साधू संतांचे पाय जमिनीला लागलेले आहेत. पत्रकार मित्रांनी आज येथे पोलीस खात्याचा आणि पत्रकारांचा जो सन्मानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रमाला मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. पोलीस अधीक्षक सर देगलूर शहरात आल्याबद्दल त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. आणि असाच प्रकार पत्रकार लोकांनी आता पूर्वी कसं होतं, एखादी बातमी जर आपल्याला ऐकायची असेल किंवा पाहायची असेल तर दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्र चाळावं लागत होतं. परंतु नंतर काल बदलत गेला, फाय जीचा जमाना आला, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया आलं आणि लगेच आपल्याला टी व्हीवर एखादी घटना घटना चालू असताना आपल्याला दाखवण्यात येते, अशी घडायली तशी घडायली म्हणून, आणि कोणी थांबायला तयार नाही, घटना पूर्ण झाल्यावर त्याचं विश्लेषण करावं म्हणून. त्यासाठी माझी सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की एखादी घटना घडत असताना त्या घटनेकडे आपण गांभीर्याने पाहावं. एखादा अपघात झाला की आपण लगेच शूटिंग करतो आणि व्हॉट्सअपवर टाकतो, परंतु कोणी त्याला मदत करायला जात नाही. त्यासाठी समाजातील पत्रकारांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. पत्रकारांनी आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये, आपल्या आजूबाजूला जे काही घडतंय ते सर्व दाखवण्याचं काम करता. पत्रकार हे समाजाचा आरसा आहे. समाजात जे काही घडतं, जे काही दिसतं ते आपलं दाखवण्याचं काम पत्रकार बांधव करतात. माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण असंच चांगल्या प्रकारचं काम करत बाळशास्त्री जांभेकरांनी जी पत्रकाराची सुरुवात केली त्यांचा आदर्श घ्यावा आणि आपल्या भागात पत्रकारांच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडावेत. एवढंच बोलून मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देगलूर येथील नगर परिषद कार्यालयासमोर तालुका कार्यकारिणी समिती पत्रकार यांची जे गेल्या महिन्यामध्ये स्थापना झालेली आहे, त्यांचे तालुका अध्यक्ष असलम शेख तसेच जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड सर यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या ऑफिसचं उद्घाटन होत आहे. त्या अनुषंगानं रिबीन कापण्यासाठी आमचे जिल्हा पोलीस दल नांदेड यांचे एस पी साहेब श्री अविनाश कुमार सर यांना बोलावून त्यांच्या हस्ते रिबीन कट केली, त्याबद्दल मी कार्यकारिणीचे खूप खूप धन्यवाद मानतो. त्याचबरोबर आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले शरीफ मामू, निवृत्तीदादा, माजी नगरसेवक अण्णा, त्याच्यानंतर सर्व कार्यकारिणी पदमर सावकार वगैरे आणि इथं जमलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, खरंच मी शॉर्टमध्ये काही जास्त बोलणार नाही आहे, बरेच वक्ते बोलणार आहेत. भारत देशामध्ये वृत्तपत्र सृष्टीचा पाया हा जेम्स ऑगस्ट हिकी यांनी सतराशे ऐंशी रोजी रचलेला आहे कलकत्ता येथे. त्यांनी त्यांच्या बंगाल गॅजेटमध्ये हिकी गॅजेट या नावाने त्यांनी वृत्तपत्र सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर खरंच वृत्तपत्राचा जे प्रचार प्रसार हा वेगानं झालेला नाही. महाराष्ट्रामध्ये देखील सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने अठराशे बत्तीस रोजी जे काही दर्पण पाक्षिक त्यांनी लिहिलेलं आहे, त्यांचं योग साधून हा पत्रकार दिवस साजरा केलेला जातो सहा जानेवारी. त्याच अनुषंगाने आज एकोणीस तारीख आहे जानेवारी महिन्याची, त्या अनुषंगाने त्यांना हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच वृत्तपत्र सृष्टी म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये पत्रकार असो, उपसंपादक, संपादक, वार्ताहर, प्रतिनिधी किंवा इतर बातमीदार यांचा भरपूर समावेश होतो. पत्रकार म्हणजे फक्त एका पत्रकाराचा प्रेसचा नाही आहे. जर इतिहास पाहिला तर लोकमान्य टिळक यांनी देखील पत्रकारितेतून जगाला दाखवून दिलं होतं. त्यांनी एक लेख लिहिला होता, सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? एका लेखामुळं त्यांना पुन्हा जेलमध्ये जावं लागलेलं होतं. त्यांच्यानंतर त्यांनी दुसरा लेख लिहिलं, शासन करणे म्हणजे सूड उगवणे नाही. तर खरंच पत्रकारीमध्ये एवढा दम आहे हे त्यांनी त्यावेळेस केसरी आणि आगरकरांनी जे सुधाकर नावाचं वृत्तपत्र आहे त्यातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर जे खरंच जे ओरिजिनल जे काही पत्रकार आहेत भारत देशामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव पुढे येतो. त्यांनी जे काही बहिष्कृत भारत यामध्ये त्यांनी जे काही विचार मांडले ते फार वाखाणण्याजोगे होते. त्याच्यानंतर वृत्तपत्रसृष्टीचा जे काही पाया आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटना तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये कलम एकोणीस यामध्ये उल्लेख स्पष्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये मीडियाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या स्वातंत्र्यामध्ये तुमच्या जे काही अडीअडचणी आहेत आणि तुमच्या जे काही भावना आहेत आणि जनतेच्या काही अडीअडचणी आहेत, ते भावना हे तुम्ही जनतेपर्यंत, शासनापर्यंत पोहोचण्याचं काम केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, वृत्तपत्र पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. परंतु त्यांची जी काही कल्पना होती, ह्या पस्तीस वर्षामध्ये जे काही पूर्ण प्रभावामध्ये मानव जात यायला पाहिजे होती, संपूर्ण शेड्युल्ड कास्ट, शेड्युल्ड ट्राईब हे संपूर्ण ओपन व्हायला पाहिजे, हे त्यांचे काही ध्येय धोरणं होते, ते कुठंतरी म्हणजे अधुरे पडत आहेत. याचा अर्थ म्हणजे पत्रकारांनी भरपूर आणखीन मेहनत घ्यायची गरज आहे. आजच्या घडीमधचा पत्रकार जो आहे, खरंच फार वाईट वाटतंय, कुठंतरी कुणाला त्या दबावाला तरी बळी पडलेला आहे. आज भारतीय राज्यघटनेमध्ये स्पष्ट सांगलेलं आहे, एक अंगठे बहादर माणूस देशाचा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री होऊ शकतो, तर बिगर डिग्रीचा एक पत्रकार तो देखील काय त्याची हिंमत आहे ह्या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये दाखवून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, वाचाल तर वाचाल, त्यांच्याकडे जी काही लेखणी आहे, पेन आहे, तुमच्याकडे वही आणि पेन आहे. ही पेन म्हणजे काही साधी गोष्ट नाही, ही पेन म्हणजे एक बंदूक आहे. बंदुकीने फक्त एक माणूस मरतो, परंतु तुमच्या लेखणीतून एक जर शब्द लिहिला की विचार लिहिला तर अक्षरशः हायड्रोजन बॉम्बपेक्षाही जास्त माणसं मरत असतात. हे म्हणजे एक वृत्तपत्र सृष्टीचं एक म्हणणं आहे. तर कृपया करून भविष्यामध्ये कोणी काही जरी सांगितलं तर वृत्तपत्र सृष्टीला वाव मिळाला पाहिजे. कोणाच्याही बापाला न जुमानता या समाजामध्ये वावरावे, ही माझी एक कळकळीची विनंती. आजच्या घडीला खरंच मला कुणाला राजकारणीला किंवा इतर कुणाला दोष द्यायचा नाही, परंतु जर एका वृत्तपत्रकारानं किंवा पत्रकाराने जर मनावर घेतलं तर या जगावर राज्य करू शकतो. या विद्येपेक्षा कोणीही मोठं नाही, एवढंच मला सांगायचं आहे. आज रोजी मला संयोजकांनी बोलण्याची, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मानतो आणि भविष्यामध्ये निर्भीडपणाने पत्रकारिता करावी यासाठी माझ्यातर्फे, माझ्या पोलीस स्टेशनतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विनोद पत्रे सर यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात, आम्हाला नवोदितांना मार्गदर्शन करावं.